मिस्टर इंडिया किरण पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन धनंजय पाटील मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. किरण पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन KF झोनमध्ये करण्यात येत असत. त्याचबरोबर निमगाव कोऱ्हाळे गावामध्ये देखील विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. किरण पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये KF झोनमधील व निमगाव शिर्डी परिसरातील तरुणांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी निमगाव कोऱ्हाळे गावाचे सरपंच कैलास कातोरे, उपसरपंच अण्णा गायकवाड, माजी उपसरपंच अजय जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब कडलक यांनी किरण पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शाल बुके देऊन सत्कार केला. या प्रसंगी विराट पुरोहित, KF झोनचे संचालक किरण पाटील, धनंजय पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
हे श्रेष्ठ दान आहे आणि अशा प्रकारचं श्रेष्ठ काम एखाद्या चांगल्या निमित्ताने हे समाजात घडलं पाहिजे आणि ते घडण्याचं घडवण्याचं निमित्त जे आहे ते आमच्या शिर्डीतले लागून असणाऱ्या निमगाव गावातले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ख्याती प्राप्त केलेले असे आमचे मित्र किरण पाटील यांच्या निमित्ताने, यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अशा प्रकारचं श्रेष्ठ दान, श्रेष्ठ काम करण्याची संधी अनेक जणांना या निमित्ताने किरण पाटलांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक चांगल्या कामामध्ये त्यांचा सहभाग असतो. छोट्यापासून एखादा माणूस परिश्रम करून मोठा कसा होतो याचं एक आदर्श उदाहरण, अनेक तरुणांच्या समोरचा आदर्श, अशा प्रकारचे किरण पाटील हे आमच्या समोरचे एक आदर्श आहेत आणि अशा आदर्श व्यक्तीच्या आव्हानामुळे अनेक लोकांनी आजचं हे रक्तदान करण्याचं ठरवलं आणि आता नेमका आकडा सांगता येणार नाही, पण सकाळपासून अनेक तरुणांनी रक्तदान केलेलं आहे, त्यांच्याशी संवाद केलेला आहे, अनेक जण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन गेलेले आहेत. तर असा हा आजचा कार्यक्रम मला असं वाटतं का सगळ्यांच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे आणि आमच्या मित्रांनी आम्हाला ही सगळी संधी प्राप्त करून दिली तर त्याचा आम्हाला आनंद आहे.
रक्तदान ही जी सुरुवात झाली कोरोनामुळे चालू झाली. 2021 ही सुरुवात आमची. तर वाढदिवसाच्या दिवशी मी बघायचो की सर्वजण फक्त बॅनर लावणं किंवा पार्ट्या करणं ह्यात मग्न असायचे आणि मी स्वतः कधीही माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला नाही. माझ्या जे शिष्य होते किंवा मी ज्यांना शिकवायचो किंवा माझे जे मित्र होते त्यांनी केला थोड्याफार प्रमाणात. तर 2021ला भाऊ मला बोलला की अरे आपण वाढदिवस तुझा आपण साजरा करायचा आहे, सर्वजण म्हणतात. तर मी बोललो की नाही, मला वाढदिवस साजरा करायचा वगैरे नाही असं काही. तर म्हटलं मग काहीतरी आपण एक उपक्रम करू, तर काय करावं. तर त्यावेळेस मला असं वाटतं कोरोनाच्या वेळेस रक्तदानाची खूप तुटवडा झाला होता रक्ताचा आणि मग मला विचार आला की आपण तो करू शकतो आहे. आणि आज चौथं वर्ष आपलं, दरवर्षी जवळजवळ 70 ते 80 जण ब्लड डोनेट करतात. माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वजण रक्तदान करत चला. मी बघतो की दरवर्षी नवीन रक्तदान करणारे मला भेटतात आणि बोलतात की दादा, तुमच्यामुळे आम्ही रक्तदान करायला लागलो. ते ऐकून पण खूप बरं वाटतं. माझं पण शिर्डीकरांना आव्हान आहे, आपल्या पंचक्रोशीतल्या सर्वांना पण आव्हान आहे, रक्तदान करत चला. तुमच्या रक्ताचा खूप फायदा होईल. आयुष्यात एकदा तरी माणसाला रक्त लागत राहतं, परंतु सर्वजण रक्तदान करत नाही. खूप प्रॉब्लेम असतात, BP, diabetes, कुणाचा लेडीजला जे पण थोडंफार प्रॉब्लेम असल्यामुळं लेडीजच्या खूप प्रमाणात त्यांचं रक्तदान नाही घेतलं जात. त्यांचं हिमोग्लोबिन वगैरे काय कमी असतो वगैरे. तर करत चला, ज्यांचं शक्य होईल त्यांनी. मी एक आव्हान करतो आणि थोडंसं सामाजिक कार्य पण करत चला.
आज 30 सप्टेंबर, 30 सप्टेंबर म्हणजेच गेल्या 4 ते 5 वर्षापासून केएफ फिटनेस झोन हे एक चांगल्या प्रकारे एक उपक्रम राबवत आहेत. 30 सप्टेंबर रोजी आपल्या महाराष्ट्राचं भूषण आणि तसंच गावचं भूषण भारतश्री किरण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर केएफ फिटनेस झोन घेत असतात. तरी आपल्या परिसरातून शिर्डी असल, निमगाव, निघोज, पंचक्रोशीतील अनेक तरुण रक्तदानासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आत्तापर्यंत 60 ते 70 जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि यापुढेही 5 वाजेपर्यंत रक्तदान होणार आहे. असंच प्रेम आपल्या गावचं भूषण भारतश्री किरण पाटील यांच्यावर आपण सर्व तरुणांनी दाखवलेलं आहे. मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाप्रसंगी रघुनाथ कातोरे, चंद्रकांत कातोरे, मनोज वदक, सिकंदर शेख, विशाल गोसावी, सागर कातोरे, किशोर कातोरे, हरी कातोरे, श्रीकांत कातोरे, अमोल गाडेकर, सुनील देव, रत्न पारखी, भाऊसाहेब आहेर आदींसह केएफ झोनमधील कर्मचारी आणि धनंजय पाटील मित्रमंडळाचे तरुण उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.